आमदार राजूमामा भोळे यांनी स्वर्गीय सीतादेवी जय नारायण जाजू मनपा शाळा क्रमांक 23 हरिविठ्ठल नगर येथील विद्यार्थ्यांसाठी मामाच्या गावाला जाऊया हा खास उपक्रम राबवला. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना लांडोरखोरी उद्यानात सहलीचा आनंद लुटता आला. स्नेहभोजन आणि कंपास पेटीचे वितरण यावेळी करण्यात आले. यावेळी मनपा शिक्षण अधिकारी, मुख्याध्यापक व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहा याबाबतचा वृत्तांत.
Thank you बोलते आणि सर्वांना मी thank you म्हणते. तुम्ही आम्हाला भेटायला आलात आणि जेव्हा डब्बा आणत होता, पण तुम्हाला नाही सांगितलं आणि तुम्ही जेवायला देताय म्हणून thank you.
अजून? हा. आणि खरोखर म्हणजे आम्ही तर एवढे मोठे आहेत, पण खरोखर म्हणजे मामाच्या गावाला येण्याचा आनंद म्हणून तयार झाली की मी बोलणार आहे म्हणून काही अशी तयारी वगैरे करून घेतली नाही तिची. हा, बोल बेटा.
मामा, काय सांगाल, आपण आज मनपा शाळेच्या ह्या गरीब वस्तीतल्या मुलांसाठी हा उपक्रम राबवला होता, नेमकं कशी कल्पना समोर आली होती?
मी खरं मुख्य मॅडम, आमचे शिक्षणाधिकारी तिथे गॅदरिंगला गेलो होतो आम्ही आणि त्या गॅदरिंग गेल्यानंतर सहज असं वाटलं की बाबा शिक्षण हे आपल्याला अपेक्षित आहे, आपण त्याची स्पर्धा लागलेली आहे. पण मला वाटतं स्लम एरियातल्या मुलांना सहलीला जाणं, कारण यांचे जे आईवडील हे कष्टकरू असल्यामुळे ते रोज कामावरती दैनिक कामावरती जातात आणि मला असं वाटलं की बाबा यांची एक सहल काढली पाहिजे आणि आपली म्हणे मामाच्या गावाला जाऊया आणि त्या संकल्पनेतून मला वाटतं आज लांडोरखोरी तिथे आमचे शिक्षणाधिकारी खलील सर असतील, मुख्याध्यापक मॅडम असतील, सर्व सरांनी मदत केली आणि त्या माध्यमातून मला वाटतं आज आम्ही इथे सहलीला आलेलो आहे. एक त्यांनी आज इथे सहलीचा आनंद घेतलेला आहे, जेवणाचा आनंद घेतलेला आहे आणि त्यांना एक शिक्षण साहित्यिक म्हणून मला वाटतं एक कंपास म्हणून आम्ही त्यांना दिलेली आहे. एक त्यांचा आनंद मला वाटतं एक त्यांच्या आनंदात आमचा आनंद हा एक संदेश मला वाटतं स्लम एरिया विद्यार्थ्यांनी गेलेला आहे. आणि या माध्यमातून शिक्षणाधिकारी आम्ही त्यांनी आज मदत केली. त्यांनी म्हटले की प्रत्येक महापालिकेच्या शाळेमध्ये सेमी इंग्लिश मला वाटतं सुरुवात होणार आहे आणि भविष्यात आयुक्ताकडे सुद्धा आम्ही मिटिंग घेतली, त्यावेळेला विषय झाला होता की प्रत्येक महापालिकेच्या शाळेमध्ये सेमी इंग्लिश येणं फार गरजेचं आहे, कारण प्रत्येकाच्या आईवडिलांना वाटतं की बा आमच्या मुलालासुद्धा इंग्लिश आले पाहिजे. तो एक प्रयत्न आम्ही करणार आहोत महापालिकेच्या माध्यमातून, शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून तो एक प्रयत्न आम्ही 100% करणार. एक आनंद आणि आम्हाला या गोष्टीचं एक समाधान वाटतं या गोष्टीचं.
मामा, काय सांगाल तुम्ही आता जेव्हा ह्या मुलांशी चर्चा करत होतात त्यावेळेस तुम्ही सांगितलं की खेळासाठी एक तास पाहिजे, त्यासाठी तुम्ही ग्राउंडचं काय नियोजन असणार आहे त्याबद्दल?
मी त्यांना तेही विनंती केली सर्व विद्यार्थ्यांना की बुवा मार्कांच्या स्पर्धा लाहत असताना खेळामध्ये सुद्धा प्रत्येकाने स्वतःचं शारीरिक मला वाटतं एक फिटनेस चांगलं राहणं खूप गरजेचं आहे आणि या माध्यमातून प्रत्येकाने एक मातीतला खेळ असेल, क्रिकेट असेल, खो खो असेल, कबड्डी असेल, व्हॉलीबॉल असेल, फुटबॉल असेल, आतापासून जर मला वाटतं त्यांना सवय लागली तर मला वाटतं मोठ्यापणी चांगला प्लेअर होऊ शकतात त्या खेळामध्ये. मला वाटतं तो सुद्धा एक शिक्षकांना विनंती केलेली आहे. काही ग्राउंडच्या काही खेळाचं साहित्य लागेल त्याच्यातसुद्धा आम्ही भविष्यात मदत करणार आहोत त्यांना.
धन्यवाद.